आम्ही सगळे मुंबई बस मालक संघटनेचे सगळे पदाधिकारी आहोत. आमची हीच मागणी आहे की गेली 25 ते 30 वर्षापासून आम्ही या कल्याण शहरामध्ये ट्रॅव्हल्स व्यवसाय करीत आहोत. आता हा ट्रॅव्हल्स व्यवसाय इतके वर्षापासून करतो, आम्ही लोकांना एक सेवा देण्याचं काम करत आहोत. जसं तुमच्या सरकारी गाड्या तशा आमच्या खाजगी सगळ्या बसेस आहेत. आता आम्हाला सध्या असा त्रास होतो की कल्याणची जशी झपाट्याने प्रगती होत आहे, कल्याण शहर वाढत चाललेलं आहे, स्मार्ट सिटी अंतर्गत येत आहे, कल्याणची जशी लोकवस्ती वाढत आहे तसं त्या लोकांना आमच्या बसेसची जास्तीत जास्त गरज लागते. आता ती आम्ही सेवा देत असताना आम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम होतो की गाड्या एवढ्या रस्त्यावर उभ्या कुठे करायच्या, कारण की आम्हाला आजपर्यंत महापालिकेकडून कोणती अधिकृत पार्किंग किंवा अधिकृत कुठली तरी जागा अशी देण्यात आलेली नाही आहे. आणि आजही आम्ही ज्या गाड्या रस्त्यावर उभ्या करतो, तुम्ही बघत असाल तर आम्ही रस्त्याला जे पट्टे आखून दिलेले त्याच्यावर उभ्या करतोय, कुठल्याही फुटपाथवर आमचं अतिक्रमण नाही. तरी असं असताना देखील आम्हाला ट्रॅफिक विभागाकडून सारखी सारखी कारवाई होते. एका वेळेस 1500 असा एक एक टायमाला आम्हाला सारखा सारखा रिपीट रिपीट दंड होतोय. आमचा नाईलाज आहे, आम्हाला जर कुठे अधिकृत पार्किंग दिली तर आम्ही रस्त्यावर गाड्या का उभ्या करू? तर आमची शासनाकडे एकच मागणी आहे की आम्हाला कुठेतरी अधिकृत अशी जागा द्या, जेणेकरून आमच्या कल्याण पश्चिमेमधलाच फक्त विचार केला तरी 80 ते 100 बसेस आहेत आणि त्या सगळ्या बसेस आमच्या बेवारसारख्या रस्त्यावर उभ्या राहतात. आज आम्ही शासनाचा AC गाडी असेल तर किमान महिन्याला 30,000 रुपये टॅक्स भरतो, 10 ते 12 हजार रुपये इन्शुरन्स भरतो. आता एवढी मोठी लक्झरी बस आहे तर किमान 1 लाख रुपये EMI भरतो. म्हणजे आम्ही महिना दीड दीड लाख रुपये भरून पण आमची अवस्था लाचारासारखी आहे. आम्हाला कुठेतरी अधिकृत पार्किंग द्यावी, जेणेकरून हा विषय कायमचा संपून जाणार.